नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला मोगऱ्याबद्दल सांगणार आहे. मोगऱ्याला मार्च महिन्यात फुले येण्यासाठी काय करावे आणि मोगऱ्याला काय केल्याच्या नंतर आपल्या मोगऱ्याला असे फुले येतील ते पण मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. मार्चमध्ये आपल्या मोगऱ्याला फुले, कळ्या आणि भरपूर त्याची फूट आणि जशी नवीन फूट येईल तसे आपल्या मोगऱ्याला कळ्या येतात. यासाठी काय करावे हे मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आणि आत्तानंतर आपण ह्या कळ्या आल्याच्या नंतरही आणखी काय करायचे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे आपल्या मोगऱ्याला जास्तीत जास्त फुले येतील आणि आपल्या मोगरा छान वाढेल, भरपूर फुले देईल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे पहा, ह्या मोगऱ्याला कसे फ्लावर आलेले आहेत, कळ्या आलेल्या आहेत, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. आणि ह्या कळ्याचे रूपांतर फुलामध्ये होण्यासाठी आणखी काही आपल्याला कामे करावी लागतात आणि हे कामे मी पुढे सांगणार आहे. हे पहा, अशा भरपूर ह्या कळ्या आलेल्या आहेत आणि ह्या कळ्याचे रूपांतर फुलामध्ये होण्यासाठी आपण त्याला नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस अशा काही घटकाची गरज असते आणि ते घटक आपल्या किचनमध्येच असलेल्या वस्तूमध्ये भेटतात आणि ते आपण आपल्या किचनमधील वस्तूमध्ये जर दिले तर आपल्या झाडांना खूप फायदा मिळेल आणि त्यापासून आपले झाडे खराब होणार नाहीत. त्यासाठी आपण आपल्या किचनमधीलच काही वस्तूंचा वापर जर केला तर आपल्या प्लॅन्टला खूप असा फायदा होईल आणि त्याला फुले भरपूर येतील. आपण आपल्या मोगऱ्याला 5 ते 7 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. सकाळचे 5 ते 7 तास ऊन लागेल किंवा संध्याकाळचे 5 ते 7 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. 15 दिवसातून एक वेळेस त्याची खुरपणी करा. खुरपणी केली तर त्याची माती मोकळी राहील आणि माती मोकळी राहिली तर मुळांना ऑक्सिजन भेटेल आणि मुळे खराब होणार नाहीत. यासाठी आपण मोगऱ्याची 15 दिवसातून किंवा 3 आठवड्यातून एक वेळेस त्याची खुरपणी करणे फार गरजेचे असते. आणि खुरपणी झाल्यानंतर आणि कळ्या आल्यानंतर हे काही ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण देणार आहोत ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, आपल्या किचनमधील कांद्याचा पाचोळा, ही आहे बनाना पील, हे आहे कांद्याचा पाचोळा, हे बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. आणि ही आहे चहापत्ती, ही यूज केलेली चहापत्ती स्वच्छ धुवून ही चहापत्ती ठेवलेली आहे. आणि ही आहे वाळलेल्या केळीच्या सालीपासून तयार केलेले, हे पण आपण आपल्या प्लांटला देणार आहोत. हे पहा, हे एक चमचा आहे आणि हे एक चमचा आपण आपल्या प्लांटला देऊ शकतो. यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियम याची घटक असतात. आणि हे आहे कांद्याचा पाचोळा, हा पण मी मिक्सरमधून काढून बारीक केलेला आहे आणि तो पण दिला तर आपल्या मोगऱ्याची चांगली वाढ होते. आणि ही आहे चहापत्ती, ही स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली चहापत्ती आहे. ह्याच्यात नायट्रोजनचा सोर्स भरपूर असतो आणि नायट्रोजनचा सोर्स भरपूर असल्यामुळे आपल्या झाडाची चांगली वाढ होते. यासाठी आपल्याला हे तिन्ही घटक देणे फार गरजेचे असते. आणि हे तीन घटक दिल्याच्या नंतर आणखीन एक मी घटक देणार आहे, ते पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या मोगऱ्याला असे भरपूर फुले येतील. हे पहा, ही आहे सरसो, म्हणजे आपल्या घरातील मोहरी. आपण फोडणीसाठी जी मोहरी वापरतो ती मोहरी मिक्सरने बारीक करून घेतलेली आहे आणि ती एका ग्लासमध्ये एक चमचा पाण्यात अशी मिक्स करून ठेवा आणि ती एक दिवसासाठी ठेवा. एक दिवसानंतर आपल्याला ही पहा, ही अशी एक दिवस भिजत घातलेली आहे आणि नंतर आपण याच्यात डायल्यूट करून घेणार आहोत. ही गाळून घ्या, म्हणजे आपल्या झाडाला फंगस होणार नाही, आपले झाड खराब होणार नाही, त्याच्या मुळामध्ये फंगस होणार नाही. आणि ते डायल्यूट करून घ्या, त्याच्यात 10 हिस्से पाणी टाका आणि हे लिक्विड आपण आपल्या झाडाला देऊ शकतो. आणि राहिलेल्या ह्यामध्ये पण आपण पाणी टाकून दुसऱ्या काही झाडाला आपण हे देऊ शकतो. हे पहा, हे आता लिक्विड आपल्या झाडांना देण्यासाठी तयार झाले आहे. आणि हे आपल्या झाडांना कळ्या आल्याच्या नंतर हे लिक्विड दिले तर त्याचा खूप असा फायदा होतो. मोठे मोठे फ्लावर येतात, भरपूर फ्लावर येतात. त्यासाठी कळ्या येण्यास सुरुवात झाली तर कोणत्याही प्लॅन्टला आपण हे लिक्विड देऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.